Audio Jungle.
सस्नेह निमंत्रण. साई समर्थ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित बेल्हे भव्य उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता संपन्न होत आहे. शुभ हस्ते शिवनेर भूषण हरिभक्त परायण तुळशीराम महाराज सरकटे. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री सदाभाऊ खोत, माजी कृषी राज्यमंत्री तथा आमदार विधान परिषद महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री शरददादा सोनवणे, आमदार किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी जुन्नर. स्थळ मुक्काम पोस्ट बेल्हे पेटाळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तरी या कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. निमंत्रक माननीय श्री वसंतराव बबनराव जगताप, संस्थापक अध्यक्ष, माननीय श्री तुळशीराम टी एल गुंजाळ, उपाध्यक्ष, सर्व संचालक मंडळ, हितचिंतक साई समर्थ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बेल्हे आणि बेल्हे परिसरातील या वैभवामध्ये अजून एक मोठी भर या ठिकाणी होत आहे. साई समर्थ नागरी पतसंस्था या पतसंस्थेचं नव्याने सुरू होत असणारी ही पतसंस्था, या संस्थेचं उद्घाटन दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता जुन्नर तालुक्याचे भूषण हरिभक्त पारायण सरकटे महाराज यांच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री आदरणीय सदाभाऊ खोत, हा कार्यक्रम किल्ले शिवनेरीचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे. गेली तेवीस वर्ष सहकाराचा प्रदीर्घ अनुभव असलेले साई समर्थ पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय वसंतराव बबनराव जगताप यांच्या नेतृत्वाखाली नव्याने सुरू होत असलेली साई समर्थ नागरी पतसंस्थेचा उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता पेटाळे बेल्हे या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी मी बेल्हे आणि बेल्हे परिसरातील तमाम बंधू बंधू भगिनींना विनम्र विनंती करतो की आपण ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद.